आपल्या दिल्लीतील लाल किल्ला तर तुम्हाला माहितच असेल, पण तुम्हाला माहितीये का दरवर्षी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावरच ध्वजारोहण का करतात? हा किल्ला मुघल सम्राट शहाजहान यांनी बांधला. सोळाशे अडतीस मध्ये ह्याचं बांधकाम सुरू होऊन सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये तो पूर्ण झाला. लाल वाळूच्या दगडातून बनलेला असल्याने त्याला लाल किल्ला हे नाव पडलं. शहाजहान यांनी आपली राजधानी आग्र्यातून दिल्लीला हलवली आणि इथेच शहाजहानबाद नावाचं नवीन शहर वसवलं. या शहराचा मध्यबिंदू आणि सम्राटाचा राजवाडा म्हणून लाल किल्ला उभारण्यात आला. मुघल साम्राज्याचं मुख्यालय जवळपास दोनशे वर्ष इथे होतं. पुढे अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामानंतर ब्रिटिशांनी किल्ला ताब्यात घेतला आणि तो लष्करी तळ म्हणून वापरला. लाल किल्ला हा अडीच किलोमीटर लांब असून त्याच्या भिंती अठरा ते तेहतीस मीटर इतक्या उंच आहेत. त्यात लाहोरी गेट, दिल्ली गेट, दिवाने आम, दिवाने खास, मोती मस्जिद आणि सुंदर बागा आहेत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनी याच लाल किल्ल्यावरती तिरंगा फडकावला आणि पहिलं स्वातंत्र्य दिन भाषण दिलं. तेव्हापासून दरवर्षी भारताचे पंतप्रधान इथेच ध्वजारोहण करतात. लाल किल्ला हा फक्त एक ऐतिहासिक इमारत नाही, तर आपल्या देशाच्या स्वातंत्र्य आणि गौरवाचं एक प्रतीक आहे. इथे इतिहास, वास्तुकला आणि देशभक्ती अनुभवायला मिळते. तुम्ही कधी दिल्लीला गेलात तर आपल्या स्वातंत्र्याचं प्रतीक असलेल्या ह्या लाल किल्ल्याला नक्की भेट द्या. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा.